आयुष्यात एकच चूक केली, जीवापाड प्रेम केलं तुझ्यावर, पण तू माझ्यासोबत टाइमपास करून निघून गेली. एकच चूक केली, तुझ्यावर विश्वास ठेवला, पण तू माझा विश्वासघात करून निघून गेली. एकच चूक केली, तुझ्या बोलण्यात मी स्वतःला हरवत गेलो, पण तू तर माझा केसानेच गळा कापून निघून गेली. एकच चूक केली, सात जन्म तुझ्यासोबत चालण्याचं स्वप्न बघितलं, पण तुला सात पावलंही माझ्यासोबत चालता नाही आलं. एकच चूक केली, तुला स्वतःपेक्षा जास्त जपलं, पण तू माझ्या भावनांशी खेळून गेली. एकच चूक केली, तुझी वाट बघत बसलो, पण तू माझ्या आयुष्याची वाट लावून निघून गेली. जाऊ दे, जे झालं ते झालं. जर तुला वाटलं परत यावं तर बिनधास्त परत ये. तुझं माझ्या आयुष्यात नव्यानं स्वागत राहील.